शहरातील शिवाजी नागरी सहकारी बँकेच्या वतीने तालुक्यातील व शहरातील सर्व 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा शहरातील माहेश्वरी मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर यांचे मार्गदर्शनपर व्याख्यानही आयोजित करण्यात आले होते.
शहरातील माहेश्वरी मंगल कार्यालय येथे शिवाजी नागरी सहकारी बँकेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात तालुक्यातील 10वी व 12वीचे गुणवंत विद्यार्थी, विद्यार्थिनी त्यांच्या पालकांसोबत मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना भविष्यात यशस्वी होण्यासंबंधीचे अनेक मंत्र सांगितले. स्वतःची तुलना कोणासोबत करू नका, कारण या जगात तुम्ही युनिक आहात. स्वतःला कधीच अंडर एस्टीमेट करू नका. यशस्वी होत नाही तोपर्यंत प्रयत्नांची पराकाष्ठा करा. आत्मविश्वास बाळगा, फाजील अति आत्मविश्वासापासून दूर रहा. तुम्हाला ज्याची आवड आहे त्याच क्षेत्रात आपले करिअर घडवा, असे यशस्वी होण्याचे अनेक मोलाचे सल्ले व यशस्वी होण्याचे मंत्र अंजली धानोरकर यांनी मार्गदर्शन करताना गुणवंत विद्यार्थ्यांना दिले. तत्पूर्वी शिवाजी नागरी सहकारी बँकेचे चेअरमन रवींद्र काळे, संचालक मंडळ व मान्यवरांच्या हस्ते तालुक्यातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संपूर्ण तालुक्यातले 10वी आणि 12वीचे जे विद्यार्थी आहेत, गुणवंत विद्यार्थी, त्यांचा सत्कार आम्ही दरवर्षी ठेवतो. यावर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. जवळपास ग्रामीण भागातले, तालुक्यातले सर्व विद्यार्थी, प्रत्येक शाळेचे विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी आले होते. त्यांचे पालक, शिक्षक, हे सर्व मुख्याध्यापक हे सर्वजण या ठिकाणी आले होते आणि फार चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आज या ठिकाणी शिवाजी नागरी सहकारी बँकेच्या वतीने घेण्यात आला. सर्व संचालक, सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, पालक सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते. मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी असतात ते शेतकरी कुटुंबातले असतात आणि शेतकरी कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना सुविधा ह्या खूप कमी असतात. परंतु आजकाल आपण बघितलं असेल, तिथं 80%, 90%, 99% पर्यंत मार्क घेणारे विद्यार्थी या ठिकाणी ग्रामीण भागात सुद्धा आता निर्माण झालेले आहेत. त्यांना सुविधा या ठिकाणी पालक सुद्धा आता त्यांच्या आणि शिक्षणाची पद्धतीने सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सुविधा मिळायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे आज ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा कौतुक केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून एक आपल्या बँकेचं कर्तव्य आहे की आपल्या मुलांना सुद्धा काहीतरी पाठबळ या ठिकाणी दिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून बँकेच्या वतीनं आज हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता आणि फार चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे. आणि सर्वजण आल्याबद्दल मी सर्वांचे परत एकदा आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.